हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का आपल्या भावा बहिणींचा चहा पाणी? तर भावा बहिणीनं हा का आम्ही तर उठलोय असं आलोय, 6लाच आलोय बघा इथं रानात. तर भावा बहिणीनं हा का आपल्याला लई दिवस काम नव्हतं, ते काल आपल्याला ठेपा आला कामाचा. आवी इकडं आलता कामाला, ते ती मालक म्हणलं की आवी कांदा काढा घेता का? तर भावा बहिणीनं हो का सकाळी 6 वाजता आलोय, चहा नाही काय नाही, उठलोय असं आलोय. हो का उपाटतोय कांद आणि आता हो का लई ताण लागले म्हणून पाणी पिते मी. तर भावा बहिणीनं 4 बेड उपटून ठेवल्या, तर आता काटायचं काटायचं बघा 6-7 वाजेपर्यंत आता. तर हो का भावा बहिणीनं 6 वाजल्यापासून कांदा उपाटतोय आल्यापासनं. ते आताशी ठेपा घेतलाय बघा पाणी प्यायला. तर काय करायचं भावा बहिणीनं, काम नाही, काम नसल्यावर लईच बेकारी होते माणसाची. तर आलता ठेपा म्हणलं आपलं जावं. हो का सकाळी इथं 6ला आलो आणि मग कांदा ठरवला भावा बहिणीनं आणि मग उपटाय सुरुवात केली. आता 4 बेड उपटल्या तर बघा, 4 बेड उपटून ठेवल्या. तर आता हे काटायचं काटायचं तर आता हा का नुसतं मोठाला ढीग लावून ठेवल्यात हा का भावा बहिणींना, हाय का हे का ही नुसतं डिगची ढीग लावून ठेवलंय. आता ते उन्हात दिसतात का नाही ते बी काय कळाना. तर आता काटायचं हो का, अजून आपला एक बेड राहिलाय उपटायचा, ते आता सणा सणा उपटायचा आणि मग काटाय सुरुवात करायची, काटायची सुरुवात करायची भावा बहिणीनं. ते कवा आता 6 वाजत्यात का 7 वाजत्यात ते कांदा संपाय, ते काटून तर द्यायच लागतो सगळा उपाटल्या भावा बहिणींनो. आता काय करायचं, नाही करून आणि करून कोणाला सांगायचं, कोणाला मागायचं, कोण भावा बहिणींना आपल्याला द्यायचं. हां मस्त तुम्ही सारखं म्हणत असाल इवळतच हाय ही सारखी इवाळते ही. तर भावा बहिणीनं माझी परिस्थिती तशी आहे, तर काय सांगू तुम्हाला. तर ह्या का इकडं बाया काढते त्या कांद, त्यांचं झालंय काढून. मी म्हणजे 4 बेड धरलं होतं आवेनं मी, त्यांनी 2-2 बेड धरलं होतं. आता त्यांचं झालंय, त्यांनी काटाय सुरुवात केली, आपणच फक्त मागं राहिलोय आता. तर आपलं अजून अर्धा बेड आहे, ते उपटल्यावर आपण आता सुरू करणार आहे बघा काटायला.
तर ती काटून झाल्यावरच नंतर भावा बहिणीनं आपण घरी जाणार आहे. नाही तर मग ती कांदा उन्हाने खराब होतो ना, मग ती कांदा काटून पातीनं झाकून ठेवायचा हिथंच. तर भावा बहिणीनं हा का तुम्हाला काय मी म्हणलं होतं की मी गेल्याच्या नंतर कांदा काढा घेतल्यावर हे तुम्हाला नक्कीच दाखवेन की कसा कांदा उपटायचा आहे. तर भावा बहिणीनं आता आपल्याला उपटताना हो का आता मी उपटते कांदा. हो का आता एवढं उपटले आता आम्ही. तर हो का आता उपटायचं, असा उपटून ढीग लावायचा भावा बहिणीनं. तर ह्या कांद्यात गावात बी भरपूर आहे बघा. हे उपटा याय नाही सणसण कांदा. मोकळा असल्याच्या नंतर येतं व उपटायला, पण आता हे गावात बी भरपूर आहे. लय म्हणजे लयच गावात आहे का, माझं तर अर्ध नकच गेलं गावतात गुतून.
हाय भाऊ बहिणींनो, काल कामाला आलोय. आलता डबा मला कामाचा बरं का येऊ कालच. तर आपण दोघा तिथलं काम केलंय का नाही बांधकाम? तिथं बंद चपकन केलंय. तिथं सारंग भाऊ बहिणींनो करायची सारंग, त्यात कांदा टाकायचं टाकायला. तो कांदा उपटाय आलोय. इकडून कांदा तिकडून तिकडं बाया इथं खाली, तिथं बाया इथं कांदा काढतात, या काढतात कांदा. आता आमचे चार बेड झालेत भाऊ बहिणींनो. आता एकोण चौथा बेड चालू आहे काढायचा, कांदा काढायचा.
आता चालले भावा बहिणीनं मी तिकडे लय कटाळले, आता मी काटते.
होय ग, एवढे बेड काढू कांदा?
नको काटूच आता, मग काढ.
अगं परत त्याला लय ते होतं ग.
नाही काय.
पटापटा काढला असतं ना, काढता बसलो असतो की.
कशाचं तू पटापटा काढतोय.
दोघं दोघं काढू की कांदा. लय भावा बहिणींनो, नुसतं वळत लावलं कांद्याचे. काय करायचं?
काटू काटू. हो. तर ह्या का भावा बहिणीनं कशा लावल्यात लगुरी.
मग आता हे लवकर काम काय होत नाही.
लवकर काम काढलं होत ना बघा. अजून लय तिकडं कांदा काढायचं राहिलं ते. आयला म्हणतोय पटापटा पटापटा कांदा काढू तर बेड.
सकाळी कसं फिरवायचं?
फिरव किती बेगो की.
अरे बिंगाना मग.
ते नाही नाही तर टोपात काढायचं आहे.
मी काय बिंगावते?
करत लागा.
अवसान बी नाही बाबा राहिलं माझा आता कांदा काटू. टोपण बी भिजलं.
भरलं म्हण, भरलं नाही. नाही भाऊ, तुम्ही बी कांदा काढायला भाऊ बहिणींनो उन्हात. कसलं नाही भाऊ बहिणींनो, काढायचं कांदा काय काय आता करता.
नाही भ्यायचं उन्हाला आणि तानाला, आता काय करायचं?
किती दिवस असतं तरी काय भाऊ बहिणींनो, काय नाही, कांदा काढायचंच काढायचं. मला काम नव्हतं बरं का आज भाऊ बहिणींनो. आज शनिवार, आज आमच्या इकडला बाजार असतो. म्हणलं कांदा आलता काढायला, टेपा झालता काल. म्हणलं तर चला कांदा काढायला जाऊ मग. ना बघा आता आलोय कांदा काढायला भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, आता वेळ खायचं का नाही काय माहिती, खुरपी वेळ कांदा काढाय. कांद्याच्या बाबा बनवून काढायचं असलं ते पुसा हातामध्ये घुसतात आहे, तसलं पुसायचं ते. चला भाऊ बनवून पाणी पितो, जातो बघा कांदा काढ. आपल्या कुठवर एकटं आपल्या करायची. चला आता भाऊ बहीण पाणी पिलो, मला जातो बघा कांदा काढायला. डेक मोठं डग लावलं कांद्याचं बघा असा रंग.
मी मला काय ना आणलं भाऊ बहिणीनं, काय माहिती का काय आहे का नाही.
बघा की अजून एक किती लागते त्याला अंदाज. शिंद्याला इचरा की थोडं, शिंद्याला इचरा की थोडं हाय शिंदे दुकानात. कांद्यासाठी पावडर टाकायची आपल्याला, कुठले टाकावं लागेल म्हणले.
मी कशाने कापू का? मी कशाने कापू?
दोन प्रकारचे आहे आपल्याकडे म्हणले, 450 वाले.
भावा बहिणीला आता काटाय सुरुवात केली.
फुल डस्ट म्हणून, हा फुल डस्ट म्हणून आहे म्हणलं ते चांगली. आता हे कुठं सल्फर टाकत बस.
पण नाही कांदा काढते भाऊ बहिणींना.
सल्फर हे टाकण्यापेक्षा बरं आहे. हा. 450 रुपयात 5
तर एवढं उरकायचं आहे बघा भाऊ बहिणींना. तो का ते पर न्यायचं आहे डिग.
450 रुपयात 5 किलो या. जास्त येते. आणा शिंदे येते.
पाणी फ्रीज मधलं इतक्यावाने केलं पाणी.
जायला असं मी कुठे बसू? माझ्या माझ्या बसू का तुझ्या पैसे बसू?
बस की काटायचं सरकार सरकार.
चला भाऊ बहिणींना, भेटू आता व्हिडिओ मध्ये पडल्या. Bye bye.